प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावे यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व या संदेशाला एक लाईक करा. माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात घे, ज्याच्या मनी असे माझे नाम त्याच्या पाठीशी असे मी नेहमी ठाम. म्हणून लक्षात घ्या, नेहमी भगवंतांचे नामस्मरण करा आणि आयुष्याचं सोनं नक्कीच बनवा. मित्रांनो, नेहमी लक्षात घ्या, भगवंत म्हणत असतात, माझ्या प्रेमळ भक्तांनो, नेमके मोठं होणे म्हणजे काय असतं नक्की याचाच अर्थ कोणाला समजत नसतो बरं. मात्र आज तुम्हाला याचा अर्थ आणि सर्व कथा मी सांगणार आहे. म्हणून प्रिय भक्ता, मला आज कोणत्याही क्षणी दुर्लक्ष करू नको, कारण मी आज स्वतः तुझ्याकडे आलेलो आहे हा प्रेमळ संदेश घेऊन. तुझ्याकडे जितकाही शिल्लक वेळ आहे तितका वेळ आजचा हा संदेश नक्की मन लावून ऐक आणि तुझ्या जीवनाला आनंदी बनव. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, मोठं होणं म्हणजे नेमकं काय, तर तुझ्या डोळ्यामधली चमक हरवत जाणं, सौंदर्याचं लेणं हळूहळू जित झिजत जाणं, जाणाऱ्या प्रत्येक क्षणासोबत कणाकणाने विकळ होत जाणं, की एका एका नक्कीच गु गुलाबासोबत स्वतःच नकळत विझत जाणं. मोठं होणं म्हणजे काय, तुरुंगातल्या कैद्यासारखी अशी एकाकी होरपळ होरपळ म्हणजे मोठं होणं, की कोणत्याही बदलांना स्वीकारण्यासाठी तयारी नसलेल्या शरीराची व मनाची सतत स समजूत काढून नक्की येणारी मरगळ म्हणजे मोठं होणं असतं बरं. खरंच मोठं होणं म्हणजे नेमकं काय, तर जाणवत राहता आतून गोठलेल्या भावनांचे विलग होत जाणारे पदर आणि जाणवत राहता अखेरचे उरलेले काही श्वास. वार्धक्याच्या नक्की शेवटच्या पायरीवर जिवंतपणीच नक्की भूत होऊन स्वतःच स्वतःला घाबरत जगत राहतो आपण मोठं होऊन, किंवा अशा नक्की जग जगण्यालाच घाबरत घाबरत जगण्याला व हरत हरत मरत राहतो आपण मोठं होऊन. तरुणाच्या उंबरठ्यावर बालपणीची शेवटची पायरी नक्की मोठं होणं एक स्वप्न असतं. म्हणून लक्षात ठेव, जितकं तू मोठं होशील ना प्रेमळ भक्ता, तितकंच तुझ्या जीवनामध्ये झोप तुला कमी मिळेल आणि जीवनामध्ये सर्वात जास्त विचार मात्र तुला करावे लागतील. म्हणून लक्षात ठेवा, ठेवा मित्रांनो, भगवंतांनी आपल्याला जे काही दिलं आहे त्यामध्ये समाधान माना व आयुष्याला नक्की चांगल्या प्रकारे जगा. भगवंत म्हणत असतात, प्रेमळ भक्तांनो, रडू नका, कारण तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या काही काळानंतर मात्र भरपूर असा नक्की आनंद येणार आहे. एकटं एकटं चालताना आपलं गाणं गात जावं, आतल्या आतल्या पावसात नेहमी डोळे मिटून न्हात जावं. भिजलेल्या मातीला निर्मितीचे ध्यास असतात बरं, व सोबतीला अखेरपर्यंत आपलेच फक्त नक्की श्वास असतात, बाकी कोणीही साथ नसतात. म्हणून लक्षात घ्या, जे तुमचे म्हणजेच नक्की प्रामाणिक नाते आहेत त्यांना मात्र मात्र सर्वप्रथम तुमच्या जीवनामध्ये जपा. नक्की भगवंत तुम्हाला जपतील. भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, पूर्णपणे तुला आयुष्यामध्ये माझी भक्ती करायची असेल ना तर सर्वप्रथम मनामधून ही पूर्णपणे आणि मोठी गोष्ट म्हणजे काढून टाक की भगवंतांचे नाम घेतले, भगवंतांना नेहमी अगरबत्ती भगवंतांपुढे लावली म्हणजे काय, भगवंत आपल्याला प्रसन्न होतील. आपण कितीही वाईट कर्म केले ना तरीही भगवंत आपल्यासोबतच चालतील असे अजिबात नसते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, नक्की स्वार्थापोटी जो भक्ती करतो तो मात्र जीवनामध्ये कधी काही करू शकणार नाही, याची गॅरंटी स्वतः देव देतात बरं. म्हणून लक्षात ठेवा, स्वार्था पो पोटी भक्ती न करता निस्वार्थापोटी भक्ती करून पहा, तो इतका देईल ज्याची तुम्हाला कल्पनाही नक्की होणार नाही, इतका भगवंत तुम्हाला देऊ देईल. लक्षात ठेवा, या जीवनामध्ये नक्की जगत असताना शेवटी कोणाचा आहे, सर्वजण परके असल्याची जाणीव मात्र प्रत्येकाला नक्की देऊनच जातात. म्हणून कधी रडू नका. नेहमी तुमच्या जीवनात तुमच्या मनाचा विचार इतका सकारात्मक करा भक्तांनो की कोणी काही जरी म्हटलं तरीही आपण मात्र पूर्णपणे त्यांनी जी गोष्ट आपल्याला सांगितली त्याला एका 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 कानाने ऐकणे व दुसऱ्या कानाने मात्र सोडणे याच प्रकरणामध्ये आपण पडणे योग्य आहे. म्हणून लक्षात ठेवा, नेहमी कोणता व्यक्ती आपल्याबद्दल चांगल्या गोष्टीही करत असला तरीही जास्त चांगुलपणा मनावर घेऊ नका, कारण काय सांगता येत नसते. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कोणी काही जरी म्हटले, चांगले म्हटले तर धन्यवाद, वाईट म्हटले तर फक्त लक्षात घ्या कोण वाईट म्हटले, त्यांनी म्हटलेल्या गोष्टी मात्र लक्षात जास्त आणू नका, अन्यथा जगणं हे तुमचं नक्की दुःखात जाईल. प्रिय भक्ता, निष्ठून चालले काही हताश तुझ्या काही लागण्याआधी तरी तुझ्या मनाला नेहमी सांग, मना नको निष्कारण लागू चिंतेच्या तू नादी, आयुष्य वाहते म्हणून नक्की बेचैन उगा का व्हावे, ओंजलीत येईल तितके तुझे धारुनी चालावे. म्हणून लक्षात घ्या, जितकं भगवंत तुम्हाला तुमच्या ओंजलीत देतोय ना भक्तांनो, तितकं मात्र आपलं मानावं व आपल्या जीवनाचे नेहमी सुरुवात आनंदाने, निस्वार्थ मनाने व सकारात्मकतेने करून जीवनाला आनंदमय करावे. बाकी सर्व काही व्यर्थ आहे, फक्त आणि फक्त भगवंत समर्थ आहेत. मित्रांनो, भगवंत म्हणत असतात, माणूस हा झाडासारखा आहे बरं, तो सुखासुखी नक्की वटत नाही, तो ओलावा शोधत राहतो. ज्या त्याचं खरं प्रेम असतं नक्की जीवनावर, मग ते जीवन कितीही विटूप, कितीही भयंकर असो, कारण मृत्यूनंतरच्या अंधारात कुठलीही चांदणी चमकत नाही हे तो मनोमन नक्की जाणतो. म्हणून लक्षात ठेव, माणूस हा नेहमी झाडासारखा असतो, नक्कीच त्याला कुठल्याही सुखासुखी वाटत नसते. म्हणून लक्षात घ्या, जीवनामध्ये पूर्णपणे आनंदी राहायचं असेल तर सर्वप्रथम बाळूमामांचे नामस्मरण करा व जीवनामध्ये आनंदी जगा, अन्यथा जीवनामध्ये काही प्राप्त करणार नाही बरं. म्हणून मित्रांनो, बाळूमामांचे निस्वार्थ मनाने नाम घ्या. बाळूमामांना नेहमी आर्ततेने त्यांचे नाम घेऊन नेहमी पूर्णपणे त्यांना हाक मारा. नक्की भगवंत तुमच्या एका हाकेवर येणार नाहीत, तेव्हा असं कधी होणार नाही. प्रिय भक्ता, जगायचं असेल तर स्वतःसाठी जग, कारण एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःसाठी कर, मात्र करायचे असेल तर तुझ्या आईवडिलांसाठी व तुझ्या कुटुंबासाठी कर. मात्र लक्षात ठेवा, देव नेहमी म्हणतो, प्रेमळ भक्तांनो, मी नक्की एके वेळ काळी देवाला विचारले, हे परमेश्वरा, तुझ्या हातात सर्व काही आहे म्हणे, मग तू प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण का करत नाही? तुझ्या देवळामध्ये इतके भक्त येतात, इतके नतमस्तक होऊन तुझ्यासमोर म्हणतात की हे गुरुराया, आम्हाला आमच्या जीवनामधली ही गोष्ट नक्की पूर्णपणे प्राप्त करायची आहे, त्यामुळे आम्हाला ती गोष्ट नक्की द्या. असं सर्व काही पूर्णपणे नतमस्तक होऊन गुरुराया तुमच्यासमोर भरपूर जण येत असतात ना, मग तुम्ही अशा पद्धतीने सर्व भक्तांची इच्छा पूर्ण का करत नाही? त्यावेळी मात्र या ब्रह्मांड मालकांनी नक्कीच भरपूर छान उत्तर दिले. त्यांनी म्हणाले, सर्वप्रथम ते हसले आणि नंतर म्हणाले, अरे बाळा, तसे नसते, कारण जीवनामध्ये नक्कीच प्रत्येक माणसाला कशा प्रकारे त्यांची इच्छा पूर्ण करावे, म्हणजे माझ्या देवळात आले आणि त्यांची इच्छा माझ्यापुढे व्यक्त केले आणि त्यांच्या त्यांची इच्छा पूर्ण झाली असे अजिबात नसते. कारण लक्षात ठेव, भिकाऱ्याला भीक आणि शेतकऱ्याला पीक कधी पिकवणे व मागवण्याची नक्की मागण्याची गरजच नसते. म्हणून लक्षात ठेव, जर मी सर्वांची इच्छा पूर्ण केली असते, म्हणून सर्व काही गोष्टी प्राप्त करण्यासाठी मी या मनुष्याला एकच पर्याय दिलेलो आहे, तो म्हणजे कष्ट. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जरी मी प्रत्येक मनुष्याची इच्छा पूर्ण करीत असलो असतो ना, तर नक्की प्रत्येकांची अपेक्षा दिवसेंदिवस वाढली असते. त्यांना त्याचे त्यांचे जीवन किती वेळ शिल्लक आहे हे मात्र नक्की कळाले नसते, मात्र अपेक्षा मात्र आभाळा एवढ्या वाढल्या असत्या. म्हणून लक्षात ठेवा भक्तांनो, स्वतःला ज्या गोष्टी प्राप्त करायच्या आहेत ना, सर्वप्रथम त्या गोष्टीसाठी तुम्हाला देव भरपूर वेळा रडवेल, भरपूर वेळा वेळा तुम्हाला नक्की तडपवेल. मात्र येणारी गोष्ट तुम्हाला देव इतक्या चांगल्या प्रकारे देईल ज्या प्रकारे तुम्ही नक्कीच देवांचे कशा पद्धतीने आभार मानावे हे देखील तुम्हाला समजणार नाही. अशा पद्धतीने देव नक्की प्रत्येक भक्ताला नक्कीच मदत करत असतात बरं. आयुष्य म्हणजे काय असतं? आयुष्य म्हणजे एक चेष्टा नाही बरं, तर आयुष्य म्हणजे समर्पण. तुम्ही जितका युद्धाचा पवित्रता घ्याल ना तेवढी अशांती, जितकं नक्की पूर्णपणे सोपून देण्याची तयारी कराल तेवढे तरुण जाल. त्या शक्तीच्या हातांत तुम्ही तितक्या गोष्टी सोडून द्याल तितक्या प्रमाणात त्याचे हात तुम्हाला नक्की सावरला नक्की झोपावतील. प्रेमळ भक्तांनो, भोग भोगूनच संपत असतात म्हणे. प्रत्येकाची ऊन वेगळी, प्रत्येकाचे चटके वेगळे, नशीब आहे त्याचे त्याचे, तुमचे आमचे भोग वेगळे, आपले झालेत परके की झाली स्वभाव वेगळे. आपला फक्त त्यालाच म्हणावे ज्याला शब्दा वाचून कळले सारे. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येकाचे भोग वेगळे, प्रत्येकाचं नशीब मात्र वेगळं. मात्र मेहनत करणं मानी कष्ट प्रामाणिक करणं व भगवंतांचे नामस्मरण करणं हे मात्र आपले. म्हणून लक्षात ठेवा, भगवंतांनी आपल्याला चांगले कर्म करण्यापासून नक्की रोखले नाही, म्हणून चांगले कर्म करा आणि या जीवनातील प्रत्येक गोष्टीचा आनंद पूर्णपणे लोटून घ्या. प्रेमळ भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संस्कारापेक्षा मोठा कोणताही या जगामध्ये वारसा नाही बरं. कारण आणि प्रामाणिकपेक्षा कोणताही संस्कार नाही हे देखील तितकंच खरं आहे. कारण आयुष्यात या तीन स्त्रियांचा नेहमी आदर करा. जी तुम्हाला जन्माला घालते ती म्हणजे तुमची आई, जी तुमच्यासाठी जन्म घेते ती म्हणजे तुमची बायको, आणि जी तुमच्यामुळे जन्म नक्की घेते ती म्हणजे तुमची मुलगी. साधं व सोपं नेहमी जगावं, मात्र दिलखुडा हसावं, न लाजता रडावं. राग आला तर नेहमी चिडावं बरं, पण झालं ते गेले, तिथल्या तिथंच विसरून जावं, याला जीवन म्हणतात. अन्यथा किती जरी तुम्ही नक्की कोणी काय म्हटले याचा विचार कराल तर या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये तुम्ही एकटाच असाल ज्यांनी सर्व काही प्राप्त करण्याची आपल्या मनात इच्छा ठेवलेली होती, मात्र आता सध्या तोच पूर्णपणे हारलेला आहे असं तुम्ही होऊन जाल. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, चांगल्या माणसांची कधी परीक्षा घ्यायला जाऊ नको बरं, कारण एक गोष्टीचे त्यावेळी भान असू द्या, ते पा नक्की पाऱ्यासारखी असतात. जेव्हा तू त्यांच्यावर घाव घालशील ना तेव्हा ते नक्की तुटले जात नाहीत, पण निष्ठून मात्र नक्की शांतपणे तुझ्या आयुष्यातून निघून जातात. आणि चांगली माणसे एकदा जरी माणसाच्या जीवनामध्ये निष्ठून गेली तर ती परत येणं मात्र सोपं नसतं बरं. म्हणून लक्षात ठेवा, चांगली माणसं कोण, वंगळे माणसं कोण हे जर तुम्हाला वाचायला आलं तर नक्की जीवनामध्ये कधी तुम्ही रडणार नाही. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, प्रिय भक्ता, रडू नको, काळजी करू नको, कारण पूर्णपणे तुला आयुष्यामध्ये सोपं आयुष्य दिलेलं आहे व प्रत्येकाचं आयुष्य मात्र सोपं असतं. फक्त साधं सोपं जगायचं. लक्षात ठेव, हसावंसं वाटलं तर नेहमी या आयुष्यामध्ये हसायचं बरं, आणि रडावंसं वाटलं तर रडायचं. बदलत्या नक्की जाग जगासोबत आपणही थोडं बदलायचं. झोप आली की झोपून जायचं, जाग आली की उठायचं. पूर्ण करता येईल असं स्वप्न मात्र नेहमी बघायचं. खो नक्की सोप्या सुटणाऱ्या या कोड्याला अवघड का बरं म्हणायचं. साधं सोपं आयुष्य आहे म्हणून साधं सोपं जगायचं आणि सर्व गोष्टींचा आनंद अपरंपार लोटायचा. प्रिय भक्तांनो, देव सांगत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता, रडू नको, कारण हा संपूर्ण तुझ्या मनाचाच वि खेळ आहे. एकदा शांत मनाने विचार करून बघ. तू जर नकारात्मक विचार करशील तर त्याच प्रकारे तुझे जीवन होते आणि नंतर म्हणतो, जे वाईट माझ्या मनामध्ये होतो होते ते मात्र माझ्या जीवनामध्ये झालं आणि जे चांगले होते ते म्हणजे नक्की चांगलं झालेलं नाही. असे अनेको विचार तुझ्या मनामध्ये येत असतात जेव्हा सर्वत्र गोष्टी तुला प्राप्त होत नाहीत. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात असू द्या प्रेमळ भक्तांनो, भगवंत म्हणत असतात, जगायचं म्हणजे जेवण हवंच, मग त्याला नक्की उद्भरण म्हणा किंवा यज्ञकर्म म्हणा, पण तरीही त्या पूर्ण ब्रह्मशी संवाद जुळला नाही तर जेवण नकोसं वाटतं. जेवण करण्याची चूक नसते, आपला संवाद नेहमी हरवलेला असतो बरं. व पाकसिद्धी व भोजन प्रबंध करणारी गृहिणी आज काय कमी आहे असं जेव्हा विचारते तेव्हा संवाद संपलेल्या आपल्या व वाणीला संपर्क शब्द आठवत नाही आणि वाणी नक्की रुसते. तेव्हा रुसना रुस पूर्णपणे रसनाही रुसते व खरं वार्धक्य हेच असावं. नेहमी संवाद संपणं किंवा करण्याची इच्छा न उरणं या प्रकारे नक्की जीवन आहे व पूर्णपणे जीवन जगायचं असेल तर यामध्ये आनंद नक्की प्रत्येकाला हवा असतो व आनंद प्राप्त करण्यासाठी भगवंतांचे नामस्मरण मात्र.
आपण सर्वांना करायचे असते. प्रेमळ भक्तांनो, नेहमी लक्षात ठेवा, भगवंत ज्याच्या पाठीशी आहेत त्याचे जीवन नेहमी चांगले व प्रामाणिक नक्की होणार व चांगले कर्म त्याच्या हातून नक्की भगवंत घडवून देणार. म्हणून विश्वास ठेवा, ज्याच्या पाठीशी हे बाळूमामा असतात ठाम, त्याची नक्की इच्छा पूर्ण होत असते काही काळामध्ये ठाम. म्हणून प्रेमळ भक्तांनो, विश्वास ठेवा भगवंतांवरती. म्हणून पूर्णपणे भगवंतांवरती विश्वास ठेवा आणि नेहमी म्हणत राहा, हे गुरुराया, आम्ही तुमचा हा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकला आहे. पूर्ण संदेश ऐकला असाल तर धन्यवाद.